नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये गेल्या काही दिवसामध्ये मोठी चढ उतार आपल्याला पाहायला भेटते. सध्याच्या मितीला तुरीला काय बाजारभाव आहे, चला तर सविस्तर चर्चा करूया आजचा तूर बाजारभाव. आज महाराष्ट्रामध्ये सांगली या ठिकाणी काळ्या तुरीला 9000 रुपये इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी 6000 ते 7000 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट उमरेड मार्केट असेल, मलकापूर मार्केट असेल, दुधनी मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, नागपूर तूर मार्केट असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केटचा बाजारभाव आपण आज चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. सुरुवातीला चॅनल नवीन असाल तुरीचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून तुरीला मोठ्या प्रमाणात कमी बाजारभाव असल्याने शेतकरी नाराज आहे. सध्या तुरीला 60 ते 70 अतिशय कमी बाजारभाव मिळत आहे. सरकारने जरी 7000 7500 हमीभाव जाहीर केला असला तरी सुद्धा बाजारभावामध्ये तेवढा ॲक्च्युअल बाजारभाव मिळत नाही. अकोलामध्ये 1418 क्विंटल अवकाळी आहे. 6000 ते 6600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर 60 ते 66 रुपये, सर्वोच्च बाजारभाव 66 रुपये, सर्वात कमी 60 रुपयापर्यंत आहे. अमरावती तूर मार्केट 3881 क्विंटल अवकाळी 6100 ते 6620 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, 61 ते 66.20 टॉपचा बाजारभाव आहे 66 रुपये, सर्वात कमी 61 रुपये. कारंजा मार्केट 1302 क्विंटल 5800 ते 6500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी दर 58 ते 65 रुपये कारंजा येथील टॉप तूर मार्केट रेट. त्यानंतर मलकापूर तूर मार्केट, मलकापूरमध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त आवक आपल्याला पाहायला मिळते 3375, 6000 ते 6780 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केट सरासरी दर 60 ते 68 रुपये आहे. यानंतर सांगली मार्केट 50 क्विंटल अवकाळी 8000 ते 9000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सांगली मार्केटमध्ये सरासरी दर 80 ते 90 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर हिंगणघाट मार्केट 1993 क्विंटल अवकाळी 6300 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी बाजारभाव 63 ते 67 रुपये. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. पैठण 6300, कारंजा 6600, मुरुम 6500, त्याचबरोबर अमरावती 6600, यवतमाळ 4600, चिखली 6400, नागपूर 6600, हिंगणघाट 6700 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणी वाशिम 6600, मलकापूर 6730, मेहकर 6200, सेनगाव 6400, कळंब 6100, आर्वी 6400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. अशा पद्धतीने महाराष्ट्रातील बाजारभाव आहे. त्याचबरोबर उमरेड 6000 पर्यंत बाजारभाव आहे. सांगली 9000, जालना 6790, त्याचबरोबर शेवगाव 6500 या पद्धतीने आज बाजारभाव आहे. अवश्य 6700 रुपये बाजारभाव आहे.